नमस्कार, सध्या सोशल मीडियावरती प्राण्यांच्या हुशारीचा व माणसांमधल्या माणुसकीचा असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर असंख्य नेटकऱ्यांनी या कुत्री आईचे व या पोलीस अधिकाऱ्यांचे खूपच असे कौतुक केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील यांचे कौतुक केल्याशिवाय जाणार नाही. नेमकं काय घडलं या सुंदर व्हिडिओमध्ये ते तुम्ही नक्कीच पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या सुंदर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्याकिनारी उभं असणाऱ्या या पोलिसांकडे एक कुत्री ही तोंड करत मोठमोठ्याने ओरडत होती. आधी तर या पोलिसांनी या कुत्रीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, परंतु वारंवार त्या कुत्रीने तशीच कृती केल्याच्या नंतर एक पोलीसवाला त्या कुत्रीच्या जवळ जाऊन बघतो आणि मग त्याच्या लक्षात येते की या कुत्रीचं एक छोटंसं पिल्लू या सिमेंटच्या चेंबरमध्ये अडकलेलं आहे. त्या कारणामुळेच ही आपल्याकडे मदतीची हाकच मागत होती. हे कळताच त्याने आपल्या सहकर्म्यांना आवाज दिला आणि त्यांनाही देखील मदतीसाठी बोलावून घेतले. क्षणाचाही विलंब न करता त्या पोलिसांनी लगेच चेंबरचे झाकण बाजूला केले आणि त्यामध्ये एक पोलीस अधिकारी स्वतःच उतरला. आपल्या पिल्लाची हे मदत करत आहे हे बघून कुत्रीही देखील शांत झाली आणि तिथेच बाजूला बसून राहिली. थोड्याच वेळात त्यांनी त्या पिल्लाला बाहेर काढले आणि त्या कुत्रीजवळ सोडून दिले. हे बघून कुत्रीच्याही चेहऱ्यावरती आनंद आला आणि या पोलिसांनाही देखील समाधान वाटले. पोलिसांच्या या सुंदर कार्यामुळे हजारो लाखो नेटकरी या पोलिसांचे खूप असे कौतुक करत आहे. तुमची देखील या व्हिडिओशी नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.